माझा स्वतंत्र देश, माझा स्वतंत्र देश भूकबळी आणि गरिबीच्या कचाट्यात अडकला आहे आजही, पण राजकारणाचे पोट इथं भ्रष्टाचारानेच भरते आजही. माझा स्वतंत्र देश शेतकरी आत्महत्या आणि बेरोजगारीनं ग्रासलाय आजही, तरीही पिझ्झापेक्षा भाजी घेतानाच माझे बजेट कोलमडते आजही. माझा स्वतंत्र देश गचाळ आणि विचारहीन राजकारणाचा बळी ठरतोय आजही. मंत्र्याचंच पोर इथं आमदार होतंय आणि देशाचा तरुण मात्र मी कार्यकर्ताच म्हणून वाया जातोय आजही. माझा स्वतंत्र देश प्रजासत्ताक म्हणून ख्यातनाम आहे आजही, आणि देशाचा नागरिक माझ्या हक्क आणि स्वाभिमानासाठी लाचार आहे आजही. माझा स्वतंत्र देश, माझा स्वतंत्र देश जागतिक प्रगतीपथावर अव्वल आहे आजही, पण आधुनिक आधुनिकतेच्या नावावर पण आधुनिकतेच्या नावाखाली अन्न मातीतूनच निघणार आहे हेच विसरलाय आजही. माझा स्वतंत्र देश, माझा स्वतंत्र देश. जय हिंद.
वंदे मातरम.